नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत भारतीय रिझर्व्ह बँक येथे निघालेल्या अधिकारी ग्रेड बी पदांच्या एकशे वीस जागांबद्दलची माहिती. आरबीआय मुंबई म्हणजेच Reserve Bank of India Mumbai announces new recruitment to fulfil the vacancies for the post of officers in grade B. The eligible candidates are directed to submit their applications online through the given website. तर त्यांनी इथं त्यांची ऑफिशियल वेबसाईट दिलेली आहे, त्याच्यावर जाऊन आपल्याला ऑनलाईन ऍप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. टोटल एकशे वीस वॅकंट पोस्ट असणार आहेत. Have to be announced by R B I Mumbai Recruitment Board Mumbai in the advertisement of September two thousand twenty-five. The candidates are requested to read the detailed advertisement carefully before applying. तर त्यांचं जे डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट असणार आहे ती त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर अवेलेबल झालेली असेल, ती तुम्हाला केअरफुली रीड करूनच यासाठी अप्लाय करायचं आहे. Last date for submission of online application and payment of fees is thirteen September two thousand twenty five till six P M. तर यासाठी ऍप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख ही तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत संध्याकाळी सहा वाजेपर्यंत असणार आहे. तर कोणत्या कोणत्या पोस्ट आहेत आणि किती व्हॅकन्सी आहेत ते आपण बघणार आहोत. तर officers in grade B general यासाठी टोटल त्र्याऐंशी व्हॅकन्सी असणार आहे. Officers in grade B Department of Economic and Policy Research म्हणजेच डी ई पी आर यासाठी टोटल सतरा व्हॅकन्सी असणार आहेत. Officers in grade B Department of Statistic and Information Management यासाठी टोटल वीस व्हॅकन्सी असणार आहेत. अशा आपल्याला टोटल यामध्ये एकशे वीस व्हॅकन्सी असणार आहेत. For all other detail information, त्यामध्ये एलिजिबिलिटी क्रायटेरिया असेल, रिझर्वेशन ऑफ व्हॅकन्सी असेल, scheme of selection, submission of online application and other instruction, त्यासाठी आपल्याला त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन जे काही डिटेलमध्ये नोटिफिकेशन अवेलेबल झालेलं आहे त्याच्यावर तुम्ही जाऊन बघू शकता. इम्पॉर्टंट डेट्स आपल्याला दिलेले आहेत, तर काय आहेत? तर ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्याची डेट ही दहा ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. Phase one online examination of grade B general यासाठी अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहे. फेज वन ऑनलाईन एक्झामिनेशन असणार आहे ग्रेड बी ची डीईपीआर साठी आणि डी डीएसआयएम साठी, तर ती ऑक्टोबर एकोणीस दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. फेज टू असणार आहे ऑनलाईन एक्झामिनेशन ग्रेड बी जनरल साठी, तर ती डिसेंबर सहा दोन हजार पंचवीस मध्ये असणार आहे. Phase two online or written examination for grade B त्यामध्ये असेल डीईपीआर किंवा डीएसआयएम या पोस्टसाठी डिसेंबर सात दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे. तर the board reserve the right to make any changes in this date. तर या डेट आहे त्यामध्ये थोडा बदल सुद्धा केला जाऊ शकतो.
आपला लास्ट पॉईंट आहे एज्युकेशन क्वालिफिकेशन. तर यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे? तर officers in grade B general या पोस्टसाठी graduation with sixty percent marks, fifty percent marks for S C S T P W B D candidates, post graduation with minimum fifty five percent marks. त्याच्यानंतर नेक्स्ट असणारे पोस्ट ती officers in grade B D E P R stream यासाठी masters in economics finance with at least fifty five percent marks, fifty percent for S C S T P W B D, preference for the P H D holders and research experience. तर यासाठी मास्टर्स डिग्री लागणार आहे, पीएचडी होल्डर असेल तर त्याला प्रेफरन्स हा दिला जाईल. त्याच्यानंतर थर्ड पोस्ट आहे officers in grade B D S I M. तर यासाठी masters in statistic, mathematics, data science, A I, M L, big data analysis with fifty percent marks, fifty five percent marks, fifty percent marks for the S C S T P W B D candidates or four year of bachelor's degree in the this field with sixty percent marks. त्याच्यानंतर एज लिमिट, तर यासाठी एज लिमिट असणार आहे एकवीस वर्ष ते तीस वर्ष, एकवीस ते तीस वर्ष यासाठी एज लिमिट असणार आहे. S C S T O B C candidate असणार त्यांच्यासाठी एज रिलॅक्सेशन सुद्धा राहणार आहे. तर ते त्यांच्या डिटेल नोटिफिकेशनमध्ये आता अवेलेबल झालं असेल. तर त्यांची जी डिटेल पी डी एफ आहे ती सुद्धा आपण डाउनलोड करून आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करू, तिथून तुम्ही ते बघू शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.